श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आजची सुरुवात झाली देवपूजेपासून. तसं तर रोज माझ्याकडे नंबर येत नाही देवपूजेचा, पण कधीतरी येतो. मम्मी पण एकदम खुशी खुशी देवपूजा करते माझ्या स्टाईलमध्ये. आणि मग सगळी देवपूजा व्यवस्थित केली, निरंजन वगैरे लावलं आणि देवपूजा केल्यावर कसं एकदम प्रसन्न वाटतं. त्यानंतर माझं डेलीचं रुटीन म्हणजे दूध आणायला जायचं आणि दूध आणायला जाताना घरात मी गाडीची चावी खूप जास्त शोधली पण सापडली नाही. आणि मग मम्मी चिडली की संध्याकाळी तू येताना चावी घरात आणलीच नाहीस, म्हणून मी रेकॉर्ड केला आणि बघा गाडीला चावी नव्हती. दूध घेऊन आले तर मम्मीची चाललेली साफसफाई, ती सोफा, बेड, बेडशीट सगळं झाडून तिची रोज सकाळी साफसफाई चालू असते. त्यानंतर मग मग मी घेतलं जेवायला. जेवणामध्ये आज होतं, I don't know भाजीचं नाव, बट होतं काहीतरी, ते मिक्स व्हेज होतं आणि भाकरी. त्यानंतर मग मी मस्त जेवण करून घेतलं. आणि हा सिंदूर बघताय, मला एवढा जास्त आवडतो ना लावायला, पण माझं लग्न नाही झालेलं. माझं एक शूट होतं संक्रांतीचं, त्यासाठी लावलेला आणि ते तुम्हाला व्हिडिओ माझ्या इंस्टाग्रामला बघायला भेटेल, नक्की तिकडे जाऊन बघा. त्यानंतर मग माझी मम्मी बघा, गॅलरीमध्ये एवढं ऊन असतं तरी पण तिला ना बेडरूममध्ये खूप जास्त ऊन येतं असं वाटतं, मग ती इकडे कपडे सुकवत होती. नंतर मग मी खाऊन पिऊन झालं की माझं व्हिडिओ एडिटिंगला घेतलं आणि मी हातात ग्लोव्ज घातल्यामुळे एडिटिंग होत नव्हतं, मग तो मी एका हातातला ग्लोव्ज काढला आणि मग एडिटिंग करायला बसले. एडिटिंग करतच होते तोपर्यंत मम्मीनं कपडे धुता धुता हे सगळे पैसे धुवून टाकले आणि लिटरली एक तास गरम पाण्यात ते जॅकेट भिजत घातलेलं ज्यात ते पैसे होते. त्यानंतर मग मी सगळे पैसे टॅप टॅप करून सुकवले. आणि संध्याकाळी मग मी गेले होते माझ्या फ्रेंडसोबत बाहेर, सातारमध्ये एक महोत्सव आला तिथे आणि बुक महोत्सव होता काइंड ऑफ, सगळ्या टाईपचे बुक्स होते तिथं. आणि माझा आणि बुक्सचा काही संबंध नाही आहे, कारण मी अजिबात स्टडी करणाऱ्यांमधली मुलगी नाही आहे. त्यानंतर मग एक्सप्लोअर केलं थोडं आतमध्ये आणि हा खूप मोठा पापड आम्ही खाल्लेला ना, हा बघा कसा लाजतोय व्हिडिओमध्ये यायला. आणि आम्ही खूप काही काही खाल्लं तिथं, थोडं स्वतःचे पण व्हिडिओ घेतले आणि एक रील स्टार पण भेटलेली, पण मी तिला ओळखतच नव्हते. आणि त्यानंतर मग हे आर्टिस्ट काका तिथं होते आणि मग तिथून आलो घरी. आणि घरी आल्यानंतर मम्मी बोलली की मिक्सरच चालत नाही आहे आणि तिला बघा टेन्शन किती आलं आहे. मग ते झालं. त्यानंतर मम्मीनं शिकरण चपाती केलं होतं आणि माझ्या शिकरणमध्ये तूप बघताय किती. त्यानंतर मग मी जेवले आणि असा होता माझा आजचा दिवस.